खरात साहेब आणि ज्येष्ठ नागरिक
खरात साहेब या ठिकाणी महादेव पवारांचा सत्कार करतील.
या करा तुम्ही, कोणीही करा. इकडे या, पुढे या, पुढे या.
पुढे पुढे मध्ये आहे, मध्ये आहे.
या बाबू आहे.
इथे बघा.
याच्यानंतर दुसऱ्या आपल्या विभागातील सत्कार हवा करतील.
नाही, या.
करा करा करा. तुमच्याकडनं यांच्याकडनं
आहे आहे भरपूर आहे.
याच्यानंतर पत्रकार मित्रांपैकी आमचे सत्काराम जे आहेत यांचा सत्कार आपण करणार आहोत.
एक इधर आ, आप इधर आ जाओ,
याच्याबद्दल जर तुम्हाला आणखी सांगायचं झालं तर शिंदे गटाचे जे शिवसेनाचे आहे तर उत्तर पश्चिम जिल्ह्याचे ते जिल्हाध्यक्ष आहेत. आदिवासी विभाग रायगडमध्ये काम करतात संपूर्ण उत्तर जिल्ह्याचं, आणि ते पत्रकार सुद्धा आहेत, त्यांचं स्वतःचं चॅनल सुद्धा आहे, त्यांचा सत्कार करतात.
इकडे इकडे.
याच्यानंतर याच्यानंतर आपण महेश पावसकर साहेबांचा सत्कार करणार आहोत. मुंबई मिररचे ते संपादक सुद्धा आहेत आणि मंत्रालयामध्ये ते विशेष कामगिरी ते करतात.
आहेत बाबा.
त्यांच्याकरता आपण आता महादेव पवार हे त्यांचा सत्कार करतील. याच्यानंतर
हो या विनय बोल.
याच्यानंतर आपण पावसकर साहेबांचे अंगरक्षक गायकवाड आहेत, यांचा सुद्धा सत्कार आपण करणार आहोत. या लवकर या, लवकर या, पटपट या, तुम्हाला जायला उशीर होणार आहे, आम्हाला काय मिळतच राहते.
तो घेऊन जाईल.
बाबा या.
पोलीसवाला पण आहे ना, सगळं आपल्या
त्याच्यानंतर
त्या पुन्हा जायचं
सुनील गडकरी साहेब आहेत, यांचा सत्कार आपण करणार आहोत. त्याच्यानंतर गडकरी साहेबांचा सत्कार अनंत मोरे करतील.
आणून
अनंत या लवकर पटपट.
या रत्नागिरी.
हो, एक एक करा पटपट. थांबा ना.
आणि आई.
त्याच्यानंतर आपण चंद्रशेखर जाधव सकाळ समूहाचे प- ते पत्रकार आहेत, यांचा सत्कार अनंत मोरे करतील.
त्याला सांगा पहिले पंक्ती.
याच्यानंतरचा सत्कार आपण राजकिरण साळवे जे आहेत यांचा सत्कार आपण करणार आहोत.
त्याच्यानंतर राजकिरण साळवे यांचा सत्कार आपण करणार आहोत, रत्नागिरीकर करतील.
रत्नागिरीकर घ्या.
त्याच्यानंतर मोगाजींचा सत्कार आपण करणार आहोत.
तर तुम्ही जाऊ.
त्यांचं स्वतःचं चॅनल जे आहे और भी खबरें हैं, सॉरी खबरें और भी है, यांचा सत्कार
त्यांच्या तुम्ही स्वतः करा. बार्सिंग विनायक बार्सिंग.
अर्पित करेल. पासिंग इकडे, पासिंग इकडे. याच्यानंतर आर पी न्यूज चॅनलचे सर्वे सर्व आर पी जी आहेत यांचा सत्कार मी स्वतः करतोय.
बोला बोला, बंद नाही करू, चालू आहे, चालू आहे बाबा.
राहिलं कोण राहिलं? याच्यानंतर महेंद्र जाधवाचा सत्कार बाकी आहे, तो पण आपण उरकणार आहोत. महेंद्र जाधवाचा सत्कार. आणि आणखी कोण राहिले असतील तर आता आनंद मोदींचा पण राहिलेला आहे. अजून कोणाचा जर का चुकून राहिला असेल तर मला सांगा प्लीज. आणि पत्रकारांच्या बरोबर आम्हाला वाकड्यात जाणं परवडणार नाहीये, तर क्षमा असावी. एकदा चुकून कोणाचं नाव घ्यायचं असेल तर मला आत्ताच सांगा. बर, याच्यानंतर मी सर्व पत्रकारांना विनंती करतो की त्यांनी कृपया ग्रुप फोटोसाठी उभं राहावं, कारण हे आमच्यासाठी अहो भाग्याचा दिवस असणार आहे की एवढे सर्व.
आदित्य धुळे या. बाबा या.